घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
गेल्या 65 वर्षापासून विकासाचा कोणताही दृष्टिकोन नसलेली राहुल गांधींची काँग्रेस भाजपवर टीका करत आहे. देशाला लुटणाऱ्या काँग्रेसला जनता पुन्हा एकदा धडा शिकवेल असा घणाघात भाजप व महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलाय. लोकसभा निवडणुकीसाठी शनिवारी दक्षिण सोलापूर विधानसभेत आयोजित गावभेट दौऱ्यावेळी कंदलगाव येथे झालेल्या सभेत आमदार राम सातपुते यांनी काँग्रेसवर सडकून टीका केली आहे. यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक प्रमुख हनुमंत कुलकर्णी, जिल्हा नियोजन समिती सदस्य आप्पासाहेब पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर चनगौडा हविनाळे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, अण्णाराव बाराचारे, प्रशांत कडते, प्रकाश कोरे उपस्थित होते. आमदार राम सातपुते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे सोलापूर जिल्ह्यात 40,000 कोटी रुपयांची रस्त्यांची कामे सुरू आहेत. काँग्रेसचे उमेदवार ज्या रस्त्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत हिंडत आहेत ते सर्व रस्ते भाजप खासदारांच्या पुढाकाराने बांधण्यात आलेत. काँग्रेसचे पंतप्रधान राजीव गांधी म्हणत असत की दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर जनतेला 15 पैसे मिळतात, याचा अर्थ भ्रष्टाचार होत असल्याचं ते स्वतःच मान्य करीत. परंतु सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीतून 6,000 रुपये पाठवलं तर ते सगळे पैसे शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा होतात. हे मोदी सरकारचं वैशिष्ट्य आहे.
प्रमाणामध्ये निधी
52.
52 लाख रुपये आपल्या गावाला सुद्धा या गावडेवाडी गावाला थेट दिल्लीतून बापूंच्या 52 लाख रुपयाची प्रत्येक पाणी आलं पाहिजे, डोक्यावरचा हंडा पाहिजे, याची मोदींना दिसून आहे. दिल्ली ठिकाणी आपल्यासाठी म्हणून आपल्याला त्याचा डीपीआर केला 52 लाख या गावासाठी. एक काळ होता की गरीबाच्या घरात फक्त गॅस तो श्रीमंताच्या घरामध्ये असायचा, बरोबर ना? त्याच्या घरातच गॅस असायचा ना पूर्वी.
कुठेतरी एखाद्या घरामध्ये गावात गॅस कोणा घरात असेल, मोदीजीमुळे घरात गॅस आले. त्यांनी मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला राजीव गांधीचे की दिल्लीतून 1 रुपया पाठवला तर खाली लोकांपर्यंत 15 पैसे, बरोबर ना? राजीव गांधी बटन दाबतात आणि तिथं 6,000 पाठवले, 6,000 शेतकऱ्याच्या अकाउंटवर येतात. ते भारतीय जनता पार्टीमुळेच झालं. आपल्याला माहिती आहे.